तेत माहेरच भूषण न तेत माहेरच भूषण. मी तर सांगन शेजाबाई न मी तर सांगन शेजाबाई. त्यात भाऊन भाऊजया सेवा करतीन लई. तेतन भाऊ भाऊजया सेवा करतीन लई. जाईन माहेराल कशाची न कमी नाही. जाईन माहेराला कशाची न कमी नाही. पाठीचा ग माझा बंधू न पाठीचा ग माझा बंधू. रोज करीन म्हणी फोन, रोज करीन म्हणी फोन. असे नाही ना आई बाप नाही लागत घेऊन. असे नाही ना आई बाप नाही लागत घेऊन. येत हाय ना आई बाप न येत हाय ना आई बाप. मन काय रे मला ना माझ न मन काय रे मला ना माझ. मला हाय न दोन भाऊ नाही करत माझ तुझ. मला हाय न दोन भाऊ नाही करत माझ तुझ. भाऊन भाऊजया तेत भाऊन भाऊजया. बसूनी ग सांगन गुज ससुनी ग सांगन गुज. जित हाय ना आई बाप न तिथ हाय ना आई बाप. तिथ हाय न सारी माया न तिथ हाय न सारी माया. असे नाही ना आई बाप वीरे लागली आट याग. असे नाही ना आई बाप वीरे लागली आट यान. आई बापाची न सेवा ना आई बापाची न सेवा ना तुम्ही केली न भाऊ राया. नाही पडणार काही कमी.